नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा 14वा श्लोक. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफलसंयोगं स्वभावस्तु प्रवर्तते. परमेश्वर विश्वामधील कर्तेपण, कर्म किंवा त्या कर्मांच्या फळांशी संयोग उत्पन्न करत नाही, तर हे सर्व करण्यासाठी प्रकृतीच स्वभावतः प्रवृत्त होते. जगामधील प्राणीमात्रांच्याकडून कर्म केली जातात, त्यांची फळंही मिळतात, पण त्यांचं कर्तेपण किंवा ती कर्म किंवा त्या कर्मांच्या फळांची त्या प्राणीमात्रांशी जोड लावणं हे सर्व परमेश्वर करत नाही, तर जे प्रकृतीचे गुण आहेत तेच स्वाभाविकपणे हे सर्व घडवून आणतात. संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, जैसा का सर्वेश्वरू पाहिजे तव निर्व्यापारू, परी तोची रची विस्तारू त्रिभुवनाचा. म्हणजे ज्याप्रमाणे तो सर्वव्यापी परमेश्वर तत्वतः क्रियाशून्य दिसतो, तरी पण तोच विश्वाची रचना करतो असंही दिसून येतं. त्यानं निर्माण केलेल्या जगामध्ये सर्व व्यवहार जरी होत असले तरी ते व्यवहार तो स्वतः करत नाही. आणि करता ऐसे म्हणिपे तरी कवणे कर्मी न शिंपे, जे हातू पावो न लिंपे उदास वृत्तीचा. आणि त्याला या त्रैलोक्याचा निर्माता असं म्हणावं तर त्यामधील कोणत्याही कर्मांनी तो कधीच लिप्त होत नाही, कारण त्याची उदासीनता तीळ मात्रही बिघडत नाही. योग निद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळू न पडे, परी महाभूतांचे दळवाडे उभारी भले. म्हणजे त्याची योगनिद्रा कधीही मोडत नाही, त्याची सहज स्वरूप स्थिती कधीही बिघडत नाही, त्याच्या अकर्तेपणालाही कधी उणीव येत नाही, तरी पण तो महाभूतांचा चांगला समुदाय निर्माण करतो.
जगातील प्राणीमात्रांच्या ठिकाणी तो सूक्ष्म अशा ईश्वर रूपानं अस्तित्वात आहे, परंतु कोणाचाही केव्हाही आणि कोणत्याही प्रकारानं कधीच होत नाही. तो या सर्वांपासून अलिप्तच असतो. हे सर्व प्रकृतीमधील त्रिगुणच स्वभावतः प्रवृत्त करतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफलसंयोगं स्वभावस्तु प्रवर्तते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.